आता झालंय मस्तपैकी माशाची जाळी टाकून आलोय. कधीशी म्हणजे टाकून चाललोय ना. आता झाले उचलायला. आता वाजले तीन वाजलेत, एक दोन तास झाले असेल टाकून आलोय. तर आता मासे लागतीलच त्याला. तर तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन कसे काय लागले असेल. तर आपल्याला ऐकला नवीन कोण नवीन असेल त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला मोठं करा. पुढे बघा असं आहे काय. आता आम्ही पोचले लोकेशनवर. लोकेशन असं आहे बघू शकता ना. आपल्या जोडीला मामा आहे, दाखवत काहीच लोकेशन बघू शकता, पूर्ण जंगल झाड. कसं वाटते मासे बघा, काहीच फक्त मासे बघा तुम्ही. बाकी वेळ वेळ बघा लागत नाही का ला नाही लागलाय, काय लागलाय हे मला वाटलं लागलाय, हे बघ लागलाय. गाईस पहिलाच वार. हा थांब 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 हे जाम जात हो वरती जातो वरती वरती. आईंची आई लागली ना, आईंची काढायला लागते वरती परत. अर्धा किलोचा कलम मासा आहे. हम्म अर्धा किलोचा आहे. ह्या येते जरा मला जाल टाकायला लागेल. दुसरा मासा अर्धा किलोचा. काही बघू शकता, म्हणजे एक किलोचा आहे का अर्धा किलोचा आहे. अर्धा बाई जात आहे.
ते कवर टाकलं पहिले.
आहे पण तो स्केटे वाटते. काय काय मधून जाते ते त्यांना सगळे कचरा भेटते.
घालायला बघ, नाही येत नाही वाटते मासा. चौथा मासा, त्याला मासा काढतो होत लेकिन
ते
हे काय हाताने पकडून काढतो बघा आता माशाला. हे बघा, सापून काढला मासा. आपल्याजवळ टॅलेंट आहे गाईज, आपण असं नाही, आपल्याकडे सर्व काही टॅलेंट आहे मच्छीचं. अजून आपलं पहिलंच जाल चालू आहे उचलण्याचं. आता आपल्याला पाच मासे मिळालेत, असं वाटते पुढे पण एक लागलाय. हा बघा काय मासा आहे, पुढे पण एक आहे, इथे पण एक आहे. आणि पहिला तुम्ही हा बघा, आईंची गेल्या वाटते लेकिन मासा. हे बघ, दुसऱ्या जालजवळ आलोय आता. आणि बघा पहिलाच बघा कसा टुचकी देतो.
कौच लागले ते सांगत नाही.
वरती गेलं पाहिजे झालं ना,
नाही राहून दे, बरोबर लागते.
तेव्हा जेव्हा जाईल जातो ना ते ते घेर व्हायला पाहिजे.
सिंगर होत ते काय रे अटकली आहे.
जेट
कुठली काय
गाईच बघा, अर्धा अर्धा किलोचे मासे तुम्ही कधी बघितले नसतील. पुढे पण एक आहे.
काय काय
गाय लागलाय पुढे मासा, बघू शकता. आपण अर्धा किलो नाही, थोडा कमी आहे. गाय आता तिसऱ्या झाला जवळ चाललंय, दोन झालं तर झाले आपले, एवढे मासे मिळालेत. आता बघा तिसऱ्या झाला जवळ. काहीच पाणी बघू शकता, एवढा पाणी आहे, नदीसारखी नदी आहे. तिसऱ्या जालाची सुरुवात झाली, नवीन झालाय पण काय समजत नाही,
अरे कसं रे गोंदेला ऐकून
गेलाय.
असं झालं आपण ते पकडलं. हा हा दादा अजून ते पैसे
काय नाही, तिसऱ्या जालाला काय नाही.
टाकू थांब मी.
मग अशी जवळ आलोय आणि पहिलाच मासा बघा. तिसरा झाला, एक पण नाही मिळाला. डायरेक्ट चौथा झाला पण.
जिट्या कोणती येत नाहीये.
मासा बघ कसं.
काय बघू.
गाईज लागलाय दुसरा. हे चौथ्या झालेला दोन लागलेत.
पाहू शकता तुम्ही, एक कल्पेश कलरचा मासा आहे, वांग्या कल्पेश.
सटकलो.
तुमची मासं मग आज.
बंद होते. गाईज तिसरा मासा लागलाय झालेला.
घे लवकर जाईल.
असा लागलाय बघू शकता. उचलो. दोन लागलेत एकेच जवळ.
बाबा बाबा बाबा, यो बघ कसं
पहिला बारकाटा काढायला पाहिजे.
लागला धर.
काम पच्चीस येरो रांडी ते मोर
इतकं खतरनाक आहे.
तेव्हा आजची एक केला आणखी
काय दिसत नाही. मैसा लागलाय का बघ,
सकाळची लागली काय हे?
लागले तीन चार
किती? एक
थोडं काठ्या ठेवली तुम्ही
काटे लागले ना ते. तो कचक्या लागलाय. काही दिसते का तुम्हाला माहीत नाही.
हे बघ, एवढं कसं काय लागेल
एक लागलाय. त्याला काढ पहिला.
चालतं की त्याला.
ठीक आहे, एक लागलाय बस.
दाखव ना व्हिडिओ नेक्स्ट. गाय जातं चालले पाचव्या झाला जवळ, पाचव्या झाले ते टाकले.
हे जसं सवाल आहे. हा गाईज, पहिला तुंबा हिलते खरी,
ते
हिलते ता
काय का केला गेला
गेला वाटते, गेला.
चला रे.
पहिला तेच होता तिथे पण एक लागलाय मोठा.
आपण जाल फार काही
नाही, ह्याला गुरफुटत नाही. गाईज, नवीन जालाचा मूर्त बरोबर वाटत नाही.
आहेत तरी लागती नाही ना,
याच्यावर गेला वाटते. आयटच गेला ती. लागलाय लागलाय गाईज, लागलाय.
लागती. हे काय लागले लागतील मासं, तेच फुकायचं फक्त. नाही मासं लागेल नाही तर काय तर वरती चल. असं ते झालं.
गाईज, मेट्रो आलेलं आहे. आवाज पण नाही बघा. आणि कसं वाटली व्हिडिओ ते नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करून नक्की सांगा. तुम्हाला आता घरी गेल्यावर दाखवतो मच्छी काय भेटले ती.
तिकडे नाही काय ही दिसते असं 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 नाही कशी मोठी केली तुझी दिसली.
काय केलं?
गाई आता घरी पोहोचले आणि मासं बघू शकता
हम्म.
एवढे मिळालेत.
तो वाटतं नको.
मम्मी दोन चांगलं.